काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम चा मंगलमय नामघोष करीत सर्वजण प्रल्हाद महाराजांच्या मागे चालू लागले. सर्वत्र याच नामाचा गजर होत होता. सर्वत्र रामच भरून उरला होता. जणू सकाळी काही घडलंच नाही एवढी सहजता त्यांच्या वागण्यात होती, परंतु चेहऱ्यावर आत्मविश्वास व विरक्तीचं तेज झळकत होतं. श्री महाराज प्रत्येकाच्या दाराशी जाऊन रामदासी पद्धतीप्रमाणे मनाचे श्लोक म्हणून भिक्षा मागू लागले. लोकांनी अत्यंत प्रेमादराने सपात्र धान्याची भिक्षा त्यांना घातली. त्यातील काही विचारी मंडळींनी स्वयंपाकासाठी उपयोगी पडणाऱ्या भांड्यातून भांड्यासह भिक्षा घातली. जो तो महाराजांना आमच्याकडे भिक्षेला या म्हणून विनवू लागला. तेव्हा महाराज म्हणाले, उद्या येऊ बरं तुमच्याकडे. थोड्याच घरी भिक्षा मागून महाराज मंदिरात परत आले. आलेल्या भिक्षेतून घरच्या मंडळींनी स्वयंपाक सिद्ध केला व श्री रामरायाला नैवेद्य दाखविला. भिक्षेस बरोबर आलेल्या मंडळींना तसेच ज्यांनी महाराजांकडून दानवस्तू स्वीकारल्या होत्या त्या सर्व मंडळींना श्री महाराजांनी आपल्या पंक्तीला घेऊन भोजनप्रसाद घेतला. भोजनोत्तर ग्रंथ वाचनाचा श्री महाराजांचा नियम काही मंडळींना ठाऊक होता, परंतु श्री महाराजांनी सर्व ग्रंथसंपदाही लोकांना दान करून टाकली होती. म्हणून मंदिरात आलेल्यांपैकी कुणी एकनाथी भागवत तर कोणी ग्रंथराज दासबोध तर एकाने तुलसी रामायण महाराजांना मंदिरात आणून दिले. श्री महाराजांनी नियमाप्रमाणे श्री रामरायासमोर बसून या ग्रंथाचे वाचन केले. श्री प्रल्हाद महाराजांनी घर, घरातील सर्व वस्तू असं सगळं दान करून टाकलं आणि ते मंदिरात राहावयास गेले ही वार्ता वाऱ्यासारखी सर्व गावभर पसरली. केवळ बोलणारे लोक वाचाळवीर गावात पुष्कळ होते व लोकांनी पाहिले होते, परंतु वक्तव्य प्रत्यक्ष कृतीत उतरवणारा असा हा संत महात्मा त्यांच्या गावात आज त्यांना बघावयास मिळणार होता.
त्यांचे दर्शन घेण्यासाठी प्रत्येक गल्लीतील लोक समूहाने येऊ लागले. पुरुष, स्त्रिया, गावातील वृद्ध आपल्या मुलाबाळांना घेऊन महाराजांच्या दर्शनासाठी मंदिरात आले. संध्याकाळपर्यंत दर्शनार्थींची रीघ लागली होती. सायंकाळच्या सुमारास स्नान करून महाराजांनी सायंसंध्या व होम केला. नंतर श्री रामरायाची उपासना आरती झाल्यावर रात्री श्री अण्णाजी माईंचे कीर्तन झाले. श्री अण्णाजी माई आपल्या कीर्तनातून आपल्या स्वतःच्या व गावातील विद्वान व प्रतिष्ठित मंडळींच्या मनातील विचार व्यक्त करताना म्हणाले, आजपर्यंत वैराग्याच्या गोष्टी आम्ही केवळ पोथीपुराणात वाचल्या होत्या. पौराणिक काळातील वैराग्याच्या गोष्टी केवळ कीर्तन प्रवचनातून ऐकल्या होत्या, परंतु श्री प्रल्हादबुवांच्या रूपाने त्या विरक्तीचं साक्षात दर्शन आम्हाला आज इथे घडलं आहे. सर्वस्वाचं दान करून गुरु आज्ञा तंतोतंत पालन करणारा सत्शिष्य आज आम्ही पाहिला आहे. त्यांच्या गुरु आज्ञा पालनाचं आणि त्यांच्या या महान त्यागाचं वर्णन करण्यास खरोखर शब्द अपुरे पडतात. इथून पुढे अनेक कीर्तन प्रवचनकार महाराजांनी केलेल्या या अलौकिक त्यागाचं आणि त्यांच्या गुरु आज्ञा पालनाचं वर्णन आपल्या कीर्तन प्रवचनातून सतत करत राहतील. असा त्याग यापुढे पुन्हा कोणी कधी करील असे वाटत नाही. श्री प्रल्हाद बुवांना त्यांच्या या अलौकिक त्यागाबद्दल माझे त्रिवार वंदन. रात्री उशिरापर्यंत महाराजांच्या दर्शनासाठी लोक येतच होते व श्री महाराजांना उद्या आमच्याकडे भिक्षेला जरूर या म्हणून विनवीत होते. हा समाचार आजूबाजूच्या गावात पोहोचला. त्यामुळे आजूबाजूच्या खेड्यातीलही बरीच मंडळी महाराजांच्या दर्शनाला येऊ लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी काकड आरती, पूजा, संध्या, होम झाल्यावर श्री महाराज भिक्षेला निघाले. गावातील काही मंडळी श्री महाराजांबरोबर भिक्षेला जाण्यासाठी म्हणून आधीच मंदिरात उपस्थित झाली होती. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम चा जयघोष करीत ही भिक्षाफेरी निघाली. काही उत्साही मंडळींनी समोर वाजंत्री लावली. वाजंत्रीवालेही वाद्यातून रघुपती राघव राजा राम हेच भजन सतत गात होते. महाराज भिक्षा मागण्यास येत आहेत हे पाहून लोकांनी आपापल्या घरासमोर गोमयाचे सडे शिंपडून त्यावर सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या. कोणी रस्त्यावर आंब्याच्या पानांची तोरणे बांधली तर कोणी पताका लावल्या. सर्व गाव महाराजांच्या स्वागतासाठी सिद्ध झाला होता. श्री महाराज घरासमोर येताच मनाचा श्लोक म्हणत होते. सोबतची मंडळी त्यांच्याबरोबरच तो श्लोक म्हणू लागत होती. स्त्रिया महाराजांसाठी पाट मांडून प्रेमादराने त्यांना मंगल आरतीने ओवाळत होत्या, त्यांचं पादप्रक्षालन करीत होत्या. घरातील सर्व मंडळी त्यांना आदरयुक्त भावनेने नमस्कार करत होती, त्यांचं चरणोदक प्राशन करून मस्तकावर शिंपडून घेत होती. गावातील प्रत्येक भागात श्री महाराजांचं असंच प्रेमादरपूर्वक स्वागत होत होतं.
असो. साधक हो, परमपूज्य प्रल्हाद महाराजांनी गृहदान केल्याची वार्ता परमपूज्य श्री रामानंद महाराजांच्या कानावर गेली. ती ऐकून त्यांना अत्यंत आनंद झाला. आपल्या लाडक्या शिष्याने केलेले हे कार्य बघून परमपूज्य श्री रामानंद महाराज काय म्हणाले हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.